शिर्डीतील पिंपळवाडी रोडवरील एक महत्त्वाचा आणि रहदारीचा मार्ग हॉटेल साईश कॉर्नर ते साई गणेश गॅस एजन्सी पर्यंतचा रस्ता रुंदीकरणाच्या प्रतीक्षेत अडकलेला असून शहर प्रशासन व मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्याकडून जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याचा गंभीर आरोप येथील स्थानिक रहिवाशांनी केला. या रस्त्याच्या रुंदीकरणासाठी गेल्या अनेक वर्षांपासून पाठपुरावा करून देखील नगर परिषद प्रशासनानं सकारात्मक पावलं उचललेली नाहीत. निवेदन दिल्यानंतरही खोटी माहिती देत कामास विलंब केला जातोय असं रहिवाशांचं म्हणणं आहे. त्यामुळं नामदार राधाकृष्ण विखे पाटील तसेच युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांची भेट घेत लवकरच तक्रार करण्यात येणार असल्याची माहिती नागरिकांनी दिली. 70 वर्षांचा ऐतिहासिक रस्ता मात्र तो दुर्लक्षित झाला असल्यानं या भागातील नागरिकांनी नुकतीच बैठक घेत आपला संताप व्यक्त केला. नेमका या रस्त्याचं गौड बंगाल काय आणि मुख्याधिकारी खोटी आणि दिशाभूल करणारी माहिती देत रस्त्याच्या कामास टाळाटाळ का करत आहेत? त्यांच्या म्हणण्यानुसार सर्व कागदपत्र नागरिकांकडे असून देखील या प्रकरणाचा आता निर्णय लवकर झाला नाही तर मोठं जन आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला.
पुष्पांजली कॉर्नर ते 24 मीटर DP रस्त्यापर्यंत म्हणजेच HP gas एजन्सीपर्यंतच्या रस्त्याचं रुंदीकरणाबाबत आम्ही शिर्डी नगरपंचायतचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी मान्य सतीशजी दिघे साहेब यांच्याकडे आम्ही वारंवार भेट घेत असतो. तर याबाबत आम्ही त्यांना रस्ता रुंदीकरण व्हावा म्हणून अनेक वेळा आम्ही त्यांना निवेदनही दिलेले आहेत. निवेदन देत असताना अनेक वेळा त्यांच्याशी चर्चाही झालेली आहे. चर्चा करत असताना त्यांनी आम्हाला एकदम चुकीचे किंवा उडवडीचे किंवा खोटी माहिती दिली असं आज आम्हाला कळतं आहे. साधारण हा विषय अनेक वर्षापासून असून ह्या रस्त्यासंदर्भात आम्ही मान्य दिघे साहेब यांना विचारले असता की हा रस्ता रुंदीकरण का होत नाही बुवा, का होत नाही? तर आम्हाला त्यांनी असं उत्तर दिलं की या रस्त्याचं मोजमापच नाही, ह्या रस्ता याचं मोजमाप नाही आणि हा रस्ता भूसंपादन करावं लागेल आपल्याला. तर मग मोजमाप नाही म्हणून त्यांनीच 2019ला टाकलेले मोजणीचा आम्ही तेव्हा नकाशा दिला त्यांना, तेव्हा त्यांना पटला की याचं मोजमाप आहे. पहिलं खोटं उत्तर त्यांनी हे दिलं आम्हाला का या रस्त्याचं मोजमाप नाही. दुसरं का हा भूसंपादन करावं लागेल, त्या संदर्भातीलही आम्ही 1956चे कजपा कमी जास्त झालेलं पत्रक ते आम्ही साहेबांना दाखवलं. तेही झाल्यानंतर तिथेही त्यांनी दुसऱ्यांदी खोटी माहिती दिली आम्हाला. आता तिसरी माहिती अशी खोटी दिली का हा रस्ता आमच्याकडे हस्तांतरितच नाही, आमचा याच्यावर अधिकारच नाही असं आम्हाला त्यांनी उत्तर दिले असता आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग राहता यांच्याकडे आम्ही माहिती मागवली असता अर्जाद्वारे, तर त्यांनी आम्हाला असं सांगितलं की हा रस्ता 1995 साली शिर्डी मुख्य अधिकारी नगरपंचायत यांना आम्ही हस्तांतरित केलेला आहे. पुढील सगळा हक्क, मालकी हक्क हा शिर्डी नगरपंचायतचा आहे. तर यावरून असं दिसतं का वेळोवेळी वेळोवेळी आम्हाला दिघे साहेबांनी खोटी खोटी उत्तर का दिली असावी, हा मोठा प्रश्न पूर्वेकडील भागातील नागरिकांना पडलेला आहे. तर याचं उत्तर स्वतः दिघे साहेबांनी द्यावं. त्याच्यात प्रथमतः तर त्यांनी असंच सांगितलं आम्हाला काही ह्यो न्यायप्रविष्ट आहे रस्ता. न्यायप्रविष्ट म्हणजे कोर्टात केस चालू आहे, अशा अशा लोकांनी केसेस टाकलेले आहे. आम्ही त्या लोकांकडे गेलो, विचारलं तुम्ही केस टाकलेले की नाही, म्हणे अशी काही केस वगैरे नाही. मग या संदर्भात आम्ही परत गेलो दिघे साहेबांकडे, त्यांना विचारलं साहेब या केसच्या संदर्भात एखादा तुम्हाला आलेली नोटीस, आम्हीही त्याच्यात त्या केसमध्ये सहभागी होऊ, आम्ही बी पब्लिकेशन IPL बरोबर ना, पब्लिकेशन PL दाखल करू. तर असं केल्यानंतर ते म्हणे कोणतीच केस नाही, म्हणजे हे चौथ्यांदी खोटं बोलले. मला हेच कळाना, दिघे साहेबांनी पश्चिम भागात एवढा विकास चालवलेला आहे, भयंकर कौतुक केल्यासारखं आहे, कौतुक करावंच लागन साहेबांचं का पश्चिम भागात अनेक रस्ते, अनेक विभाग सुधारणा केली, अनेक गार्डन. तुम्ही पूर्व भागात एक गार्डन दाखवा हो, वायव्य भागात एक गार्डन दाखवा, सुजन्य ट्रॅक दाखवा, एकही असा विकास नाही. तर आमचं म्हणणं एवढंच आहे फक्त दिघे साहेबांना, तुम्ही असा पूर्व पश्चिम भेदभाव करू नका. ह्या भागातील नागरिक बी शिर्डीचेच आहेत. याबाबत आम्ही आमचे दैवत, आमचे आधारस्तंभ माननीय राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांना आम्ही दिघे साहेबांबाबत ही तक्रार करणार आहोत. तसेच माननीय खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडेही तक्रार करणार आहोत का दिघे साहेबांचं नेमकी रुंदीकरणाबाबत, ह्या रस्त्याच्या रुंदीकरणाबाबत नकारात्मक भूमिका का आहे हे बी कळलं पाहिजे. तर माझी विनंती एवढीच आहे, हा रस्ता काय वैयक्तिक मला जाण्यासाठी नाही किंवा ह्या लोकांना जाण्यासाठी नाही, अख्ख्या लोकांना जाण्यासाठी, अख्ख्या नागरिकांना जाण्यासाठी हा रस्ता तसा बघितला तर ओझरपासून जसा स्टार्ट होतो वावी, विमानतळ काकडी, तसंच नांदुरकी, नांदुरकीवरून सिंहचा बंगल्यापासून जातो यो रोड, बंगल्यापासून जाऊन हा रोड पाण्याच्या टाकीपासून पुष्पांजली कॉर्नर, पुष्पांजली कॉर्नर ते तसाच तो पिंपळवाडी, पुलतंबा, श्रीरामपूर, नेवासा आणि पुढं तो संभाजीनगर आणि अहमदनगर ह्या हायवेला टच होतो. ह्यो राज्य महामार्ग 35 क्रमांक आहे. एवढा मोठा राज्य महामार्ग असताना मधलीच कस काय ब्लॉक झालेली, ही नस कशी ब्लॉक झाली? या रस्त्याचे ब्लॉक झालेला रस्ता जो आहे यांनी ह्यो त्वरित रुंदीकरण करावा. आम्हाला असंही वाटत नाही कोणाचं नुकसान व्हावा किंवा कोणाचं त्या लगत असणाऱ्या लोकांचं बांधकाम तुटावे किंवा त्यांचा नुकसान व्हावं असंही वाटत नाही. परंतु तुम्ही जेव्हा बांधकाम परवानग्या दिल्या, काहीतरी रोड वाइंडिंग किंवा रस्ता म्हणून काहीतरी दिले असेल, तो रस्ता तर काढा. आज प्रत्यक्षात तो नकाशावर 2012चे मान्य श्रीरामपूर उपविभागीय अधिकारी म्हणजे प्रांत साहेब यांनी मोजणी केलेला आहे. तो त्यावेळेस 15 मीटर दाखवतो. त्याच्यानंतर यांनी स्वतः 2019ला मोजणी केली, तर ती 2019ला मोजणी करीत असताना केल्यानंतर तो रस्ता सिटी सर्वेमार्फत मोजणी केली तर तो रस्ता 10.5 ते ह्या मापात भरतोय, 10.5 मीटरच्या मापात. तर मग घोडा अडलं कुठे नेमकी? साहेबांना नेमकी काय, साहेब म्हणजे दिघे साहेबांना नेमकी काय काय नेमकी कळा ना आम्हाला, काय या रस्त्याबाबत नकारात्मक भूमिका का आहे आणि ते वेळोवेळी का खोटं बोलले याचंही आमच्याकडे उत्तर नाही. त्यांनीच उत्तर द्यावा का त्यांना इकडला विकास करायचा नाही, ते तिकडं राहते म्हणून त्याच भागाचा विकास करायचा आहे काय, असाही प्रश्नचिन्ह या नागरिकांना उपस्थित झालेला आहे. तर आम्ही माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि त्याच्यानंतर माननीय डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्याकडे हा प्रश्न घेऊन जाणार आणि हा रस्ता करून घेणार आम्ही. याच्यावर माननीय मुख्य अधिकारी दिघे साहेबांनी लवकरात लवकर सकारात्मक भूमिका घेऊन नागरिकांसाठी हा रस्ता, ब्लॉक झालेला रस्ता, कमी झालेला रस्ता मोठा करून द्यावा अशी विनंती करतो. धन्यवाद.
शिर्डीतील पिंपळवाडी रोडचे जे सगळे रहिवासी आहेत यांच्या वतीने एक बैठकीचं नियोजन करण्यात आलं होतं. आज मुळात म्हणजे पिंपळ रोड अस्तित्वात आल्यापासून गेल्या 70 वर्षापासून या रोडचा प्रश्न प्रलंबित आहे. आज या रोडचा आज शिर्डी दिवसेंदिवस वाढते, पार शिर्डीची वाटचाल ही मेगा शहराच्या दृष्टीने चालू आहे. परंतु शिर्डी शहरातील महत्त्वाचा रस्ता जो पिंपळवाडी रोड याचा अनेक दिवसाचा प्रलंबित असला प्रश्न आजही प्रलंबित आहे. या विषयी अनेक वेळेस अनेक ग्रामस्थांनी, अनेक युवकांनी आंदोलन केले, निवेदनं दिले, परंतु शिर्डी नगरपंचायत या ठिकाणी कुठल्याही प्रकारे त्याचा या प्रशासन हे कुठल्याही प्रकारे दखल घेत नाही. मुळात म्हणजे या पिंपळ रोडला आहे तरी काय, मुळात म्हणजे या पिंपळ रोडचा विषय काय? पिंपळ रोडमध्ये आज बघितलं तर अनेक मोठे मोठे या ठिकाणी शाळा आहेत. संजीवनी इंटरनॅशनल सारखी शाळा आहे, सिल्वरॉक सारखी मोठी शाळा आहे, साई गुरुकुल आहे आणि HP gas आहे. मुळात म्हणजे बघितलं तर संजीवनी सारख्या इंटरनॅशनल स्कूल सारख्या 70-70 बसेस या रोडनं सकाळी सकाळी जातात. त्याचप्रमाणे सिल्वरॉक सारख्या 15-15 बसेस जातात, त्याचप्रमाणे साई गुरुकुलच्या 5 बसेस जातात. आणि मुळात म्हणजे जी सगळ्या आपल्याला घरगुती गॅस लाईन पुरवली जाते HP gas यांचे मोठे मोठे गाड्या या ठिकाणी कमी 25 गाड्या यांच्या या रोडनं सकाळ संध्याकाळ रोडने जात असतात. मुळात म्हणजे जर या रोडवर एखादा अपघात झाला, समजा गॅस घेऊन जाणार एखाद्या कंटेनरचा एखाद्या ट्रकचा अपघात झाला तर मोठा अपघात होऊ शकतो, मोठी हानी होऊ शकते. त्याला जबाबदार कोण? हे प्रशासन जागा कधी होणार? मुळात म्हणजे या ठिकाणी पिंपळ रोड हा असा विषय का मोठे मोठे गाव या ठिकाणी आहे. पिंपळ रोड, पिंपळवाडी असेल, पुलतांबा असेल, शेजारचा तालुका असेल श्रीरामपूर तालुका, याला मुळात म्हणजे जवळचा जाण्याचा रोड या ठिकाणी आहे.
जोडणारा रोड आहे आणि शिर्डीची कचरा कुंडी जी आहे याच रोडला ती आहे. त्यामुळे शिर्डी नगर परिषदेच्या गाड्या पण मोठ्या मोठ्या गाड्या असतील त्याच रोडनी जातात. मुळात म्हणजे ह्या रोडला जाण्यासाठी आणि अतिशय अपघात या ठिकाणी होतात. हे प्रशासन जागं कधी होणार? या प्रशासनाला आम्ही विनंती करतो का आपण या रोडचा जे आतापर्यंत ग्रामस्थांना तुम्ही अनेक प्रकारे उडाउडीचे उत्तर दिले, आता तरी उडाउडीचे उत्तर देऊ नका. जे कागद उत्तर द्यायचे असेल ते कागदोपत्री तुम्ही उत्तर द्या. आणि या ठिकाणी जर हे शिर्डी नगर परिषद प्रशासन कुठल्याही प्रकारे दखल घेत नसेल तर शिर्डी ग्रामस्थ त्याला चोख प्रकारे आंदोलनाच्या स्वरूपात उत्तर देतील आणि याची सर्वस्वी जबाबदारी शिर्डी नगरपालिका प्रशासनाची राहील. आणि या आंदोलनामध्ये मी सगळ्या शिर्डीतील ग्रामस्थांना, पूर्ण ग्रामस्थांना आवाहन करतो, आपणही या पिंपळ रोडने जात असतात, आपण या आंदोलनामध्ये सहभाग घ्यावा असं मी सगळ्यांना आवाहन करतो. आणि या मिटिंगच्या निमित्तानं सगळे एकत्र आले, अशाच प्रकारे सगळ्यांनी एकत्र येऊन आपला हक्काचा रोडविषयी आपण आवाज उठूया आणि आपला हक्काचा रोड कसा आपल्याला मिळतो याविषयी आपण जन आंदोलन उभारूया. धन्यवाद.
पप्पू गायके पाटील यांनी जी सविस्तर माहिती दिली रस्त्यासंदर्भामध्ये, तर पार्श्वभूमी अशी की हा रस्ता जवळजवळ 70 वर्ष जुना रस्ता आहे. मी तर म्हणतो त्याच्या आधी पण त्याचा ट्रेस लागतो, पण मुख्य अधिकारी साहेबांना मी वेळोवेळी ज्यावेळेस ॲज अ शिर्डीचे CO ह्या नात्याने आम्ही त्यांच्याकडे वेळोवेळी ज्यावेळेस पाठपुरावा केला रस्त्यासंदर्भामध्ये, तर त्यांनी आम्हाला का म्हणजे चुकीची माहिती दिली, आम्हाला प्रश्नचिन्ह पडतोय. हां, तर जसे जसे कागदपत्र येत गेले या रस्त्यासंदर्भामध्ये तर आम्हाला एक एक खुलासा होत गेला. तर हा रस्ता असा खूप मुख्य रस्ता आहे, या रस्त्यावर इतके अपघात झालेले आहेत. तुम्ही जर एक दोन वर्षापूर्वीपासून जर समजा रेकॉर्ड जर पाहिलं तर शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये पण याचा रेकॉर्ड सापडेल तुम्हाला की रस्त्यावर किती अपघात झाले आणि किती लोक मृत्युमुखी पडलेले आहेत. तर या संदर्भामध्ये आम्ही आता साहेबांकडं म्हणजे नामदार विखे साहेबा, नामदार डॉक्टर सुजय विखे साहेबांकडं जाणार आहे आणि हा मुद्दा आम्ही मांडणार आहे की बाबा या रस्त्यासंदर्भामध्ये आपण लक्ष घालावं आणि आमची समस्या ही दूर करावी, जेणेकरून हे जे लोक राहतात या पिंपळवाडी रस्त्याला यांना त्रास होणार नाही या रस्त्यासंदर्भामध्ये, एवढंच. आणि मी नगरपालिकेचे आपले जे अधिकारी आहेत, मुख्य अधिकारी साहेब, यांना विनंती करतो की आपण या रस्त्यासंदर्भामध्ये एक पॉझिटिव्ह भूमिका ठेवून आपलं जे कर्तव्य आहे या रस्त्यासंदर्भामध्ये हे पार पाडावं, एवढंच विनंती करेल.
खुशखबर! शिर्डीसह पंचक्रोशीतील ग्राहकांच्या सेवेत सुरू झाले बजरंग बेकरीचे सुसज्ज दालन. बजरंग बेकरीत उत्पादनाबरोबर विक्रीही. आमच्याकडे समोसा खारी, पट्टी खारी, रोल खारी, चीज खारी, टाय बटर, सुपा बटर, पिस्ता toast, Indori toast, star toast, रोट, बटर, डोनट, बनपाव, मस्का पाव, साधा पाव आदींसह नामांकित कंपन्यांचे पनीर, चीज, श्रीखंड, मँगो लस्सी, दूध, दही व सर्व प्रकारचे डेअरी प्रॉडक्ट उपलब्ध.
आमचा पत्ता: शिर्डीनगर, मनमाड रस्त्यालगत, रिंग रोड लगत, युनियन बँक समोर, शिर्डी. प्रोप्रायटर मयूर चौधरी पाटील. मोबाईल क्रमांक 8432322005.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट, प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.